शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ हा पुढील जे वातावरण बदल होणार आहे त्यात आपण आपल्या कांदा पिकाची काळजी कशा प्रकारे घेतली पाहिजे याच्यावर असणार आहे. आज आहे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणी बऱ्याच जणांच्या आता अर्ली ज्या लवकर लागवड केलेला उन्हाळा कांदा आहे याची लागवड झालेली, काहींची आत्ता चालू आहे. तर ह्या कांद्याला पुढील वातावरणापासून म्हणजे अगदी अगदीच पुढील पंचवीस सव्वीस सत्तावीस किंवा डिसेंबरची जी स्टार्टिंग आहे यामध्ये पंजाब ढग साहेबांनी सांगितलं आहे की या ठिकाणी वातावरण खराब होणार आहे, दवधुकं येणार आहे आणि कदाचित एखादी अवकाळी पाऊस आपल्याला या ठिकाणी येऊ शकतो. आणि ह्या अशा वातावरणातनं आपण आपल्या कांद्याला कशा प्रकारे वाचवू शकतो, तर दवधुक्यापासनं आपल्या कांद्याला या ठिकाणी शेंड्याला जो स्टार्टिंगला करपा आहे तर तो लागण्याची एक भीती आहे. त्याचसोबत जर अवकाळी एखादा जर झाला तर त्या ठिकाणी आपल्या कांदा पिकात मोठ्या मोठ्या प्रमाणावर मर किंवा पीळ रोग या ठिकाणी येऊ शकतो. तर या सर्व गोष्टींपासून आपण कशा प्रकारे आपल्या कांदा पिकाला पु पुनर्नियोजन करूनच एखादा स्प्रे जर आपण पुनर्नियोजनात घेतला तर आपल्या कांदा पिकाला कसं वाचवू शकतो त्याविषयी आजची माहिती असणार आहे. तर आपला कांदा पीक साधारण लागवड केल्यापासून दहा ते पंधरा दिवस झालेले असतील आणि आता पुढं जे वातावरण खराब होणार आहे यात आपण या ठिकाणी जे सिजंटा कंपनीचं ॲमिस्टार टॉप येत असतं ते साधारण लिटरला एक मिली आणि त्याचसोबत सिजंटाच कंपनीचं पोलिट्रिन जे आहे ते साधारण लिटरला दोन मिली आणि त्यात आपल्याला एखादं सीविड घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही बायो बायोझाईम सी सी प्लस घेऊ शकता किंवा बायोविटा एक्स घेऊ शकता. या पी जे आरचा या ठिकाणी आपल्याला त्यामध्ये उपयोग करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक स्टिकर, सिलिकॉन बेस स्टिकर वापरायचं आहे, त्यामुळे आपल्या कांदा पिकावर औषध चांगल्या प्रकारे पसरेल. तर ॲमिस्टार टॉपने आपल्याला आपल्या कांदा पिकातील जो शेंडेकरपा आहे तो, त्यासोबत जे कांदा पिकातली एक्सेल जी वाढ होणार आहे ती थांबून या ठिकाणी जो कांदा पीळ मारत असतो त्याच्यावरही आपल्याला ॲमिस्टार टॉपनं चांगलं नियंत्रण भेटणार आहे. आणि सुरुवातीला जो थ्रिप्सचा अटॅक आपल्या कांद्यात होत असतो तो ह्या ठिकाणी पोल्ट्रीनं थांबणार आहे. आणि ह्या ठिकाणी आपल्या या खराब वातावरणात मुळी चांगली ॲक्टिव्ह राहावी, त्यासोबत झाडातील जो ट्रेस निर्माण होतो कांदा पिकात तोही त्याच्या त्याच्यापासूनही कांदा पीक आपलं वाचावं यासाठी आपल्याला एक सीविड जे की बायोझाईम सी प्लस असेल किंवा बायोविटा एक्स असेल यामधनं भेटणार आहे. आणि हे औषध आपल्या कांद्याच्या पाती सुरुवातीच्या काळात छोट्या असल्यामुळे त्या औषधाचा चांगल्या प्रकारे उपयोग होण्यासाठी एक चांगलं सिलिकॉन बेस स्टिकर त्यामध्ये आपण घेतोय. तर अशा प्रकारे वातावरण खराब होण्याच्या अगोदरच आपण एक स्प्रे जर असा या ठिकाणी करून घेतला तर नक्की आपण आपल्या कांदा पिकाला वाचवू शकतो. तर आजची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो.